नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणीची ई के वाय सी कशी करायची आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा मोबाईलवरती गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करा. त्यानंतर सर्च बारमध्ये Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in हे सर्च करा. ज्यांच्याकडे लिंक नसेल त्यांना मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देतोय. त्यानंतर पुढलं पेज ओपन होते लाडकी बहीण योजनेचं, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे पेज ओपन होईल. ई के वाय सी करण्यासाठी इथे क्लिक करा, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढलं पेज हे ओपन होईल. तिथं लिहिलं आहे लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक. आपल्याला तिथं ज्या महिलेची ई के वाय सी करायची आहे त्यांचा आधार क्रमांक व्यवस्थित आणि बरोबर टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा आहे, कॅप्चा हे आपल्याला व्यवस्थित बरोबर टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली मी सहमत आहे यावर क्लिक करून ओ टी पी पाठावर क्लिक करायचं आहे. ही प्रोसेस सगळी व्यवस्थित करा, कुठेही चुकी होऊन देऊ नका. सर्व्हरवर लोड असल्यामुळे ओ टी पी यायला थोडा वेळ लागत आहे, त्यामुळे आपण थोडी प्रतीक्षा करूया. आता ज्या महिलेच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर ओ टी पी जाईल. ओ टी पी यायला थोडा वेळ लागतोय, काही वेळेस ओ टी पी लगेच येतोय आणि काही वेळेस दोन तीन मिनिटानंतर ओ टी पी येतोय. आपल्याला ओ टी पी टाकण्यासाठी दहा मिनिटांचा कालावधी येतोय. तर आता ओ टी पी आलेला आहे आपल्याला. आता ओ टी पी आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर आधार कार्ड लिंक आहे त्याच मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आहे, हे लक्षात घ्या. ओ टी पी व्यवस्थित टाका. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा यावर क्लिक करा. त्यानंतर फुल अशा प्रकारचे पेज ओपन झाले. आता हे तर व्यवस्थित समजून घ्या. वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक, ज्या महिलांच्या आधार कार्डवरती वडिलांचं नाव आहे त्यांनी वडिलांचा आधार क्रमांक टाका आणि ज्या महिलांच्या आधार कार्डवरती पतीचं नाव आहे त्यांनी पतीचा आधार क्रमांक ते टाकायचा आहे. त्यानंतर सेम प्रोसेस राहील. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा आहे, कॅप्चा व्यवस्थित टाका. कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे वर क्लिक करून ओ टी पी पाठावर क्लिक करायचं आहे. ज्या महिलांनी पतीचा आधार क्रमांक टाकला आहे त्या महिलांच्या पतीच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी जाईल आणि ज्यांनी वडिलांचा टाकला आहे त्यांच्या वडिलांच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी जाईल. तर आता आपल्याला ओ टी पी आलेला आहे. आता आपण ओ टी पी व्यवस्थित टाकायचा आहे. ओ टी पी व्यवस्थित टाकून सबमिट करा यावर क्लिक करा. आता अजून थोडा वेळ प्रतीक्षा करा, कारण ओ टी पी यायला वेळ लागतोय.
त्यानंतर हे पेज ओपन होते. आता इथे सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या काय लिहिलेलं आहे. भरपूर महिलांकडून फॉर्म भरताना इथे चूक झालेला आहे. आपल्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी कर्मचारी नाही किंवा निवृत्तीवेतन घेत नाही, तर आपल्याला इथं होय सिलेक्ट करायचं आहे. ज्या महिलांकडून फॉर्म भरताना इथे नाही म्हणून सिलेक्ट झाले त्यांच्यासाठी अजून काही अपडेट आलेलं नाही शासनाकडून. अपडेट आल्यानंतर त्यावर आपला व्हिडिओ बनवला जाईल. पण आता ज्या महिला फॉर्म भरत आहेत, के वाय सी करत आहेत, त्यांनी इथे होय सिलेक्ट करत आहे. त्यानंतर साईडला स्क्रोल करा, जात प्रवर्ग. ज्यांना आपला जात प्रवर्ग माहीत नाही त्यांनी गुगलवरनं तुम्ही जात प्रवर्ग काढू शकता तुमचा. मग आता आता मी भटक्या जाती क जात प्रवर्ग सिलेक्ट केला आहे. त्यानंतर खाली आहे माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि अ, एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, तर आपल्याला इथं होय सिलेक्ट करायचं आहे. आपली प्रोसेस आहे तिथं टिक मार्क करून आपल्याला सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोड्या वेळ प्रतीक्षा करायची आहे. थोड्या वेळानंतर हे पेज ओपन होईल आणि तिथं लिहिलेलं आहे ना आपल्याला सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ई के वाय सी करायची आहे लाडक्या बहिणीची.